शेतकरी कधी म्हणला का मला शेतात काही पिकलं नाही, मी पेरणार नाही, असं कधी झालं का? शेतकरी दरवर्षी निसर्ग साथ देत नाही, अति पाऊस पडते म्हणून त्याचं वाया जाते आणि आज कोरडं पडला म्हणून दुष्काळामध्ये वाया जाते. पण शेतकरी कधी काळ्या माईला म्हणला नाही ह्या शेतामध्ये पेरून एवढं बी टाकलो, एवढं खत टाकलो, यावर्षी मी पेरणारच नाही असं म्हणला का? असा जर शेतकरी मेला तर देश मेला राहणार नाही. देशाला पोसायचं शेतकरी काम करतो, देशाला पोसायचं शेतकरी काम करतो. शेतकरी कधी म्हणला नाही मला शेताची काळी माय देणं आली, मी यावर्षी पेरणार नाही असं म्हणला नाही. आणि तो आपल्या लेकराच्या प्रमाणे ह्या मोडाला वाढवतो, त्याला खत टाकतो, बी टाकतो आणि सगळं मोठं करतोय. आणि ते आलेल्या कणसामधला दाणा त्याच्यामध्ये किती टक्के घरी येईल त्याचा विश्वास नाही, तरी शेतकरी घाबरत नाही. आणि तुम्ही जर एक दोन आंदोलनाला आल्या आणि तुम्ही म्हणाल की डाकोरे साहेब किती वेळा तुमच्याकडे यावं, तर आपल्याला काही मिळेल काय? आंदोलन करावंच लागणार आहे, मागावंच लागणार आहे, संघटित व्हावंच लागणार आहे. एकदा दोनदा आलं तरी आपल्याला आंदोलनाला यश मिळणार नाही. तरी पण तुम्ही माझ्यासोबत राहिल्यामुळं पाच वर्षामध्ये गावामध्ये कोणाला ग्रामपंचायतचा निधी मिळाला होता का? प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतचा निधी मिळतोय. आपल्याला पैसे कुठे कुठे मिळतात? ग्रामपंचायत, कोणी माहूरमध्ये असेल त्याला नगरपंचायत म्हणतात, नगरपंचायतीला मिळतो. कोणी पंचायत समितीमध्ये तालुक्याच्या ठिकाणी असं पंचायत समितीला मिळतो, गावाला तरी मिळतो पण पंचायत समितीला पण मिळतो. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, किती ठिकाणी? सहा ठिकाणी झाला. आणि दोन ठिकाणी लोकप्रतिनिधी, दोन ठिकाणी कुठे कुठे मिळतो? आमदार निधी आणि खासदार निधी. पण कोणता तर आमदार तुम्हाला दिला का? तुम्हाला तर माहित काय आमदार निधी किती देतो ते?
तीस लाख
आमदारला किती निधी आहे माहित आहे का?
एका वर्षाला तीस लाख आहे.
एका वर्षाला आमदारानं त्याच्या मतदारसंघामध्ये जे दीनदुबळे दिव्यांग आहेत त्याला स्वतःच्या पायावर उभा राहावं म्हणून दरवर्षी तीस लाख रुपये.
आम्हाला नाही देत सर.
मला सांगा, तीस लाख रुपये वर्षाला किती वर्ष राहतो आमदार? पाच वर्ष. किती व्हायले? दीड कोटी रुपये. आता मला सांगा, दीड कोटी रुपये जर आपल्या दिव्यांगाला जर ते आमदार वाटप केला तर तो स्वतःचा व्यवसाय दिव्यांग करेल का नाही? त्याला भीक मागायची गरज आहे का? स्वाभिमान जगल का नाही? पण तो आमदार देत. खासदारांना सुद्धा दरवर्षी द्यायचे आहे. तुमच्या खासदार, तुमच्या तालुक्याला एक खासदार, एक आमदार आहे. आता आमदाराचा दीड लाख दीड कोटी रुपये आणि खासदाराचा अडीच कोटी रुपये. आता दीड आणि अडीच किती वाला?
चार कोटी रुपये. आता चार कोटी जर तालुक्यामध्ये जर वाटप झाला तर आपल्या दिव्यांगाला कुठेही मागायची गरज नाही. याच्यासाठी आम्ही वारंवार आमदाराकडे निवेदन दिलो, पण आमदार कधी आपल्या प्रश्नाचा विचार केला नाही. म्हणून आम्ही यावर्षी निर्णय घेतला. काय निर्णय घेतला? आता आमदाराच्याच घरावर मोर्चे काढायचे. आपण आतापर्यंत कोणाच्या मोर्चे काढत होतो? कलेक्टरच्या दारात, तहसीलदाराच्या दारात, बीडीओच्या दारात जाऊन ओरडत होतो. पण आता विचार केला की या लोकप्रतिनिधीला जर जागा करायचा असेल, या कुंभकर्णाला जागा करायचा असेल, तर आम्ही काय केलो, आमदाराच्या घरावर मोर्चा कालच्या पंधरा तारखेपासून सुरू केले. पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून आपला आंदोलनाला सुरुवात झाली. आता येणाऱ्या एकतीस मार्च पर्यंत आपल्याला मोर्चे काढायचे. आता आपले किती आमदार झाले? पाच आमदार झाले. नांदेडमध्ये आम्ही सुरुवात केली पंधरा जूनला तीन घरावर, तिघाच्या घरावर मोर्चे काढले. एक अशोकराव चव्हाण खासदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आता माजी मुख्यमंत्री आणि आताचे खासदार आहेत. आम्ही त्याच्याच घरावर अगोदर काढला मोर्चा. ज्यावेळेस अशोक चव्हाणच्या घरावर आम्ही मोर्चा काढला त्यावेळेस अशोकराव चव्हाण काय म्हणतात, तुम्ही मला टार्गेट केलात, माझा एरिया एज्युकेटेड आहे, मोर्चा आतापर्यंत कोणी काढले नाही, तुम्हीच मला का काढला? मी त्यांना सांगितलं, ज्यावेळेस दोन हजार चौदाला जे आम्ही तुम्हाला निवडून दिलं ते नेता होता, आम्ही तुमचे नेते म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिले आणि आम्हाला हक्क मिळावा म्हणून तुम्हाला जागा करण्यासाठी तुमच्या घरी आलो. त्यांनी म्हणजे समोर मग तुम्ही आम्ही एकदा तर पत्र दिलं का, मला येऊन भेटलात का? मी त्यांना सांगितलंय तुमच्या दारामध्ये किती लोक आहेत, आम्हाला येऊ देतात का? म्हणून या मोर्चाच्या रूपानं आलं. मग अशोकराव चव्हाणच्या घरावर का आलं, श्रीजय चव्हाणच्या घरावर का आलं, राजेश पवारच्या घरावर का आलं? पण राजेश पवार त्या ठिकाणी घरावर नव्हता, त्याच्या घरावर भीतीवर चिटकिलं आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध केला. पंधरा तारखेला मोर्चा झाल्यानंतर वीस तारखेला नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री सगळ्या आमदारांची बैठक लावली. त्यांना आम्ही घेराव घालण्यासाठी कलेक्टरला गेलो. त्यावेळेस घेरावा घालण्यासाठी आम्हाला पोलीस प्रशासनानं हे केलं आणि शिष्टमंडळाला भेटून दिलं आणि शिष्टमंडळामध्ये पालकमंत्र्यांना सुद्धा आपला आश्वासन दिलं की आम्ही तुमचा आमदार निधी देऊ. आमदार निधी देऊ म्हणण्याच्या अगोदर चव्हाण साहेब बाहेर आले आणि म्हणले दिव्यांगाचा प्रश्न मी तुमचा मांडलेला आहे. मला सांगा, त्याच्या घरावर काढलं तर मांडलं असतं का?
नाही.